श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आपणाला माहीतच आहे की चार डिसेंबरला काय आहे. तर चार डिसेंबर दत्त जयंती आहे. तर चार डिसेंबरला दत्त जयंती काय करावे आपण? तर चार डिसेंबरला आहे दत्त जयंती. तुमच्या आयुष्यातील कोणत्याही प्रकारची समस्या असू द्या, अडचणी असू द्या, काही टेन्शन असू द्या, काही प्रश्न असू द्या, त्याचे उत्तर दत्त उपासनेमध्ये तुम्हाला मिळणार आहे व सर्व समस्येवरील उपाय मिळणार. परंतु आपणाला माहीत न नसते की या आपल्या अडचणीवरील कोणता उपाय आहे. म्हणजे जी आपण उपासना करत आहोत दत्त गुरूंच्या याच्यामध्ये, तर कोणती करायची आहे उपासना ही आपणाला माहीत नसते. त्यामुळे आपल्या समस्या दूर होत नाहीत. ज्या उपासना करायच्या आहेत त्या आपणाला परफेक्ट माहिती असणे खूप जरुरी आहे. तर दत्तगुरूंचा व म्हणजेच कोणती उपासना करावी हे आपणाला माहीत नसते. श्री दत्त उपासना ही शीघ्र फलदायी उपासना आहे. जी फलदायी उपासना आहे ती श्री दत्त उपासना. दत्तगुरू हे प्रेमळ, दयाळू, मायाळू दैवत आहेत. गृहकलेश, त्याचबरोबर संतती समस्या, मन शांती, पितृदोष, मानसिक दोष, कोणत्याही प्रकारचे दोष असतील याचे निवारण हे दत्त उपासनेमध्ये सर्व उपाय आहेत. आता चार डिसेंबरला दत्त जयंती आहे व आपण काय करावे उपाय जेणेकरून आपल्याला सर्व समस्या दूर होतील. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. त्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण नवीन नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही सबस्क्राईब व लाईक नक्की करा. तर दत्त उपासना ही बरेच बरेच संकट, अनेक बाधा यांचा नाश करणारी ही दत्त उपासना आहे. ही हे बऱ्याच दत्तभक्तांना अनुभव आलेला असेल. ही उपासना अशी आहे की दुःखी मनावर फुंकर घालणारी उपासना आहे. जी आपण दत्त दत्तगुरूंची जी उपासना आहे ती इतकी म्हणजे इतकी फलदायी आहे की आपलं दुःख दुःखी असणारं आपलं मनावर सुद्धा फुंकर घालणारी ही उपासना आहे. सर्वात शक्तिशाली अशी ही उपासना आहे. सर्व प्रकारच्या त्रिविध तापापासून मुक्त होण्याचे जे टॉनिक आहे ते हे आहे. चार डिसेंबरला आपण सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून दत्तगुरूंची पूजा करावी. जर फोटो असेल आपल्याजवळ तर फोटोची करा, अन्यथा मूर्ती असेल तर मूर्तीची करा. या दोघ जर हे दोन्ही पण नसतील तुमच्याकडे, म्हणजेच दत्तांचा फोटो किंवा त्यांची मूर्ती नसेल तर त्यांचा अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ यांचा फोटो घेऊ शकता व त्यांची उपासना तुम्ही करू शकता. ज्यांनी गुरुचरित्र पारायण सुरू केले असेल त्यांची सांगताही दत्त जयंतीलाच होणार आहे. या दिवशी महानैवेद्य तयार होणार. ज्यांनी पारायण केले आहे त्यांच्याकडे, परंतु ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलेले नाही ते सुद्धा दत्तगुरूंची पूजा करून म्हणजेच जल जल पंचामृत यांनी अभिषेक घालू शकतात. त्या दिवशी ज्यांनी जर पारायण वगैरे केलेले नसेल तर त्यांनी आपल्या घरी सकाळी लवकर उठून दत्तांची पूजा वगैरे करावी, त्यांचा अभिषेक करावा. जर मूर्ती व फोटो नसेल तर स्वामींची मूर्ती फोटो घ्यावा व त्याचबरोबर आपण त्या दिवशी खास स्तोत्र पठण करायचे आहेत. दत्त जयंतीच्या दिवशी खूप पॉवरफुल असे पॉवरफुल अशी एक एनर्जी असते आणि त्या दिवशी आपण स्तोत्र पठण करायचे आहे. तर कोणते स्तोत्र आहेत दत्तगुरूंचे? तर दत्तस्तोत्र, दत्तबावनी असेल किंवा श्री गुरुचरित्र कुठलाही एक अध्याय असेल, त्याचबरोबर गुरुगीता असेल, त्याचबरोबर आपण ग्रंथ किंवा स्तोत्र या दिवशी पठण करणे खूप जरुरी आहे. दत्त जयंतीला उपवास करावा. त्या त्यामध्ये तुम्ही फळ आहार करावा, सात्विक आहार घ्यावा, परंतु कांदा लसूण हे खाऊ नये. दत्त मंदिरामध्ये जाऊन दत्तांचे दर्शन घेऊन औदुंबराची पूजा करावी. आपल्याकडून शक्य होतील तेवढ्या प्रदक्षिणा घालाव्या. दत्त उपासनेमध्ये दान व धर्माला खूप महत्त्व आहे. तर आपण जवळच दत्त मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण दत्तांचे दर्शन वगैरे झाल्यानंतर औदु औदुंबराच्या झाडाला आपण प्रदक्षिणा घालावी. त्याचबरोबर जे ते झालंच त्याच्यानंतर आपण दान करू शकता. त्यामुळे दत्त जयंतीला दानधर्म करणे खूप चांगले मानले जाते. मग अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता, गोदान असेल, तुम्ही कोणत्याही प्रकारचे दान आपण आपल्या परिस्थितीनुसार परिस्थितीप्रमाणे करू शकता. हे अन्नदान माणसांनाच करावे असं काही नाही. हे अन्नदान माणसांना नाही करायचे तर पशुपक्षी आहेत व कोणालाही कोणत्याही सजीवाला तुम्ही दान करू शकता. अन्नदान घरातील अन्नदानाने घरातील दोष, व्यवसायातील अडचणी, आर्थिक अडचणी सर्व काही अन्नदान केल्याने कमी होतात. बऱ्याच मैत्रिणींना खूप कन्फ्युजन झाले असेल, आम्ही या दिवशी काय काय करावे, पूजा वगैरे करावी, औदुंबराच्या झाडाला किती प्रदक्षिणा घालावे, कोणकोणते पारायण करावे, काय करावे, तर बऱ्याच जणी गोंधळून गेले असेल. गोंधळून जाऊ नका. तुम्ही हा एक नक्की उपाय करू शकता. तो म्हणजे एक दत्त मंत्रां मंत्राचा जप जेवढे आपणाला मिळेल तेवढ्या वेळा हा मंत्र जप करू शकता. तर तो कोणता मंत्र? तर श्री गुरुदेव दत्त हा मंत्र खूप प्रभावशाली असा आहे. हा मंत्र आहे. या मंत्राचा लहानपण लहानांपासून मोठ्यापर्यंत या मंत्राचा जप करू शकता. दत्त जयंतीच्या दिवशी हा जप केल्याने पित्रांना मुक्ती भेटते, आपल्या आयुष्यातील समस्या दूर होतात. हा मंत्र तारक मंत्र म्हणून पण प्रचलित आहे. या मंत्रांनी दत्त साधनेमध्ये प्रचंड वाढ होते, सगळे संकट दूर होतात. जरी तुम्हाला दत्त जयंतीला फार काही करण्यास भेटले नाही तरी कमीत कमी श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करावा. तुम्हाला जमेल तर एकशे आठ वेळा करू शकता, नाही तर एक्कावन्न वेळा करू शकता. जेवढे शक्य आहे तेवढं करा. हे आता तुम्ही जे दान करणार आहात ते दान पिवळ्या वस्तूचे दान करावे. मग हरभऱ्याची पिवळी डाळ असेल, च म्हणजेच चण्याची डाळ असेल, मुगाची डाळ असेल पिवळ्या कलरची, केळी असेल पिवळ्या कलरची, मोहरी असेल पिवळ्या कलरची, पिवळे गंध, पिवळा भोपळा, पिवळे वस्त्र, हळकुंड अशा पिवळ्या वस्तू तुम्ही दत्त जयंतीला दान करू शकता गोरगरीब व्यक्तींना. दत्त जयंतीच्या दिवशी घरात वादविवाद, भांडण अजिबात करू नये. या दिवशी मांसाहार करू नये. त्याचबरोबर घरातलं वातावरण हे प्रसन्न ठेवावे. खरंच सांगते, दत्तगुरूंची कृपा झाली ना तर तुमचे कसले पण ग्रह असू द्या, वाकडे तिकडे वर खाली कसलेही ग्रह असू द्या, बरोबर निवारण होणार, सर्व संकट दूर होणार. जर तुमच्या कुंडलीत जर गुरु ग्रह बलवान असेल ना तर तुमच्या कुंडलीतील बाकी सर्व दोष दूर होतात. आणि गुरु बलवान कसा होतो तर दत्त उपासनेने. या चार डिसेंबर रोजी सर्वांनी दत्त जयंतीला आवश्यक लाभ घ्यावा. मग तो जप करून असेल, गुरूंच्या स्तोत्र पठण करून असेल किंवा दानधर्म करून असेल किंवा पूजा करून असेल, तुम्ही कोणत्याही मार्ग निवडू शकता आणि दत्तांची सेवा करू शकता. कोण काहीही नाही झालं तरी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप तुम्ही करा, तुम्हाला लवकरच चांगला अनुभव येईल, तुमच्या अडचणी दूर होतील, सर्व काही समस्या असतील त्याच्यापासून तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल.
तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.